या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुण्यातील पीएमपीएल बसचा भीषण अपघात झालेला आहे. पुण्यातल्या चांदणी चौकातून पुणे शहराच्या दिशेनं येत असताना या बसचे ब्रेक फेल झाले आणि त्यामुळे हा मोठा अपघात झाला. या बसनं जवळपास पाच ते सहा दुचाकी, एक रिक्षा आणि काही अन्य वाहनांना सुद्धा धडक दिली आहे. या अपघातामध्ये चार जण जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे. या दुर्घटनेनंतर कुर्ला अपघाताची पुनरावृत्ती झाल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. चांदणी चौकात पीएमपीएल बसचे ब्रेक फेल झाले आणि या बसनं मोठ्या प्रमाणात वाहनांना धडक दिली आणि हा संपूर्ण प्रकार जो आहे तो सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा कैद झालेला आहे. ब्रेक फेल झाल्यामुळे चालकाला अंदाज आला नाही आणि त्याचं नियंत्रण सुटलं आणि त्यानंतर हा अपघात झाला. आर्थिक संकटात सापडलेल्या एस टी महामंडळाला फायद्यात आणण्यासाठी आता विविध पातळींवर प्रयत्न केले जात आहेत. राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबत एक परिपत्रकच काढलेलं आहे. त्यांच्या एका आदेशानं एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांमध्ये खळबळ सुद्धा माजली आहे. एस टी महामंडळाची सध्याची स्थिती पाहायला गेलं तर ती स्थिती समजून घेण्यासाठी आणि भावी नियोजन निश्चित करण्यासाठी आर्थिक श्वेतपत्रिका तयार करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे आता काम सुरू होत आहे. एस टीच्या मुख्यालयात सोमवारी पार पडलेल्या बैठकीमध्ये त्यांनी ही माहिती दिली. या बैठकीला एस टीचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, मुख्य लेखा अधिकारी गिरीश देशमुख तसंच विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. एस टी महामंडळामध्ये दर महिन्याला खूप मोठा खर्च येतो आणि अशा पद्धतीनं श्वेतपत्रिका काढल्यावर त्याचा निश्चितच फायदा होईल असं म्हटलं जात आहे. नाशिकमधील वाढती गुन्हेगारी पोलिसांची आता डोकेदुखी बनत असतानाच गुन्हेगारांनी पोलिसांच्या हातावर तुरी देत पळ काढलेला आहे. नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यातून अगदी सिने स्टाईल पद्धतीनं आरोपीनं धूम ठोकले. क्रिश शिंदे असं पळून गेलेल्या आरोपीचं नाव असून प्राणघातक हल्ला प्रकरणामध्ये पोलिसांनी त्याला अटक केलेली होती. न्यायालयातून पोलीस ठाण्यात परतत असताना शासकीय वाहनातून उतरून तो एका दुचाकीवर बसला आणि फरार झालेला आहे. मंगळवारी एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळच्या वेळेस ही घटना घडलेली आहे. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आरोपीचा हा सर्व प्रताप कैद झालेला आहे.
पोलीस ठाण्याच्या बाहेर दुचाकीवर उभ्या असलेल्या साथीदाराच्या मदतीनं आरोपी क्रिश शिंदे यानं पोलिसांसमोरच त्यांच्या हातावर तुरी देऊन पळ काढलेला आहे. त्यामुळे या घटनेची सर्वत्र चर्चा होतीये. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. दारूला कंटाळून बायको निघून गेल्यानंतर तीन मुलांना सांभाळणं कठीण झाल्यानं एका निर्दयी बापानं आपल्या नऊ वर्षांच्या दिव्यांग मुलाची चक्क गळा दाबून हत्या केलेली आहे. नाशिकमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि त्यामुळे हळहळ व्यक्त होतीये. एकूणच हत्या केल्यानंतर मृतदेह बापानं एका गोणीत बांधून आपल्या मेहुणीच्या घरी ठेवून त्यानं त्या ठिकाणाहून पळ काढला. पोलिसांनी आरोपीला या प्रकरणामध्ये अटक केलेली आहे आणि त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. सुमित पुजारी असं या निर्दयी बापाचं नाव आहे. सुमित पुजारी हा आपली पत्नी सारिका आणि प्राची, सिद्धार्थ आणि गणेश या तीन मुलांसोबत जेल रोड भागातील मंगलमूर्ती नगर इथे राहत होता. दीड महिन्यांपासून पत्नी मुलांना सोडून निघून गेल्यानंतर सुमित आणखीन व्यसनाच्या अधीन गेला आणि दारूच्या नशेत त्यानं आपल्या दिव्यांग मुलाची गळा दाबून हत्या केली. या प्रकरणामध्ये त्याला अटक करण्यात आलेली आहे. आज अक्षय तृतीया, साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्वाचा मुहूर्त आणि याच पार्श्वभूमीवर पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरामध्ये भव्य फुलांची आरास करण्यात आलेली आहे. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये मोठी गर्दी केली आहे. मात्र या फुलांच्या आरास बरोबरच बाप्पांच्या मूर्तीला तब्बल अकरा हजार आंब्यांची आरास सुद्धा करण्यात आली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याला अनन्यसाधारण महत्व आहे. त्यामुळे मंदिराच्या बाहेरील परिसरामध्ये खूप आकर्षक फुलांची सजावट करून मग बाप्पाला तब्बल अकरा हजार आंब्यांची आरास करण्यात आलेली आहे. राज्यभरातील मंदिरं भक्तांनी अक्षय तृतीयेसाठी गजबजलेली पाहायला मिळतात. तशीच ही परिस्थिती पुण्यातल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये सुद्धा पाहायला मिळते. आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी ठिकठिकाणाहून भाविक इथे गर्दी करतायत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.